चटपटीत चाट आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चाटची रेसिपी कोणाला नाही आवडत, तर सर्व लहानापासून ती मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडते. तर मी आज बनवते chana chaat. अतिशय टेस्टी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये हे हरभरे शिजवून घेतलेले आहे. दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेले आहेत. तर एकदम मऊसूत असे हे हरभरे शिजलेले आहेत. तर मी तुम्हाला जवळून दाखवते की कशा पद्धतीने आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर एकदम असा फुटला पाहिजे आणि एकदम असा टम्म फुगला पाहिजे, तेव्हाच आपला हा chana chaat छान लागेल. तर बघू शकता पुरणासारखा असा हा हरभरा फुगलेला आहे, शिजलेला आहे. तर आता आपण झटपट लगेचच चाट बनवायला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये फक्त दोन चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचे जिरे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता जिरे छान तडतडली की यामध्ये आपण लगेचच आता हरभरा घालणार आहोत शिजवून घेतलेला. तर खूप सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट पाच मिनिटांमध्ये आपला हा चाट तयार होतो. हळद थोडीशी घातलेली आहे, गरम मसाला थोडासा घातलेला आहे आणि इथे लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे. तुम्ही इथे लाल मिरची पावडरचाही वापर करू शकता. नंतर इथे मी घातलेले आहे आमचूर पावडर आणि थोडासा चाट मसाला. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण चाटचा प्रकार आहे म्हटल्यानंतर चाट मसालाही यामध्ये गेलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे मी चाट मसालाही वापरलेला आहे आणि आमचूर पावडरही वापरलेली आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि नंतर इथे मी थोडासा हिंग घालत आहे. हिंगामुळे खूप छान टेस्ट येते. थोडासा तर हिंग घालावा म्हणजे आपले आरोग्य बिघडणार नाही, कारण की हरभरा थोडासा जड असतो पचायला, म्हणून थोडासा हिंग वापरलेला आहे. तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. एक मिनिट छान परतून घ्यायचं आहे. फक्त मसाले मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. नंतर शेवटी आपण थोडासा लिंबू रस वरतून पिळून घालणार आहोत. त्यामुळे खूप छान चटपटी तिखट आंबट असा हा चाट लागणार आहे. लिंबू रस पिळून घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर मस्त असे हे फ्राय झालेले आहेत मसाल्यामध्ये सर्व चणे. तर गॅसची फ्लेम बंद करूया आणि एका बाउलमध्ये हे सर्व मसाले लावलेले चणे काढून घेऊया. तर याला कोणी चणा बोलतं, कोणी हरभरा बोलतं. तर अशा पद्धतीने यावरती आपण मेन इन्ग्रेडियंट आहे कांदा. तर कांदा टोमॅटोशिवाय आपला चाट तर तयार नाहीच होणार. तर भरपूर कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे. नंतर थोडीशी अगदी हिरवी मिरची कट करून घालायची आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे.
आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. मसाले तर आधीच मी ॲड केलेले होते. आता फक्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर आपला हा चाट तयार झालेला आहे. आता प्लेटमध्ये सर्व करूया. तर या चाटमध्ये तुम्ही काकडीचे तुकडेही घालू शकता किंवा शिजवून घेतलेला बटाटाही छोटे छोटे तुकडे करून घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे व्हेजिटेबल कोणतेही ॲड करू शकता. वरतून अजून थोडासा मी कांदा आणि टोमॅटो घालत आहे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर खूप छान मस्त असा टेस्टी चटपटीत असा चाट आपला तयार आहे. थोडीशी लिंबूची फोड इथे मी ठेवलेली आहे. तर एक पाच मिनिटामध्ये आपला हा chana chaat तयार झालेला आहे आणि ही हेल्दी रेसिपी आहे, वेट लॉससाठी तर अतिशय महत्त्वाची आहे. तर ही चना चाटची रेसिपी तुम्ही वेट लॉससाठीही बनवून खाऊ शकता. तर आता उन्हाळ्याचेही दिवस चालू आहे, तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तोंडाला चव येत नाही, म्हणून म्हणून कधीतरी मोकळ्या वेळेत दुपारच्या वेळी हा chana chaat बनवून तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.